श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो. आपल्या वटवृक्ष श्री स्वामी समर्थ महाराज मठ जुन्नर शहर या आपल्या मठाच्या 1008 कोटी नामजप संकल्पांतर्गत विठ्ठल प्रासादिक भजन मंडळ कुरण आयोजित देवदर्शन सहल प्रवास करताना आपल्या मठाच्या स्वामींच्या लाडक्या सेवेकरीताई अनिताताई गव्हाणे व लताताई नवले यांच्या सहकार्याने दोन्ही बसमध्ये स्वामी भक्तांकडून एक माळ ओम श्री स्वामी समर्थ या मंत्राचे नामस्मरण करून घेण्यात आले.
ओम श्री स्वामी समर्थ. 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 ओम श्री स्वामी समर्थ.
समर्थ. ओम श्री स्वामी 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 समर्थ.
झालेल्या नामस्मरणाची सेवाही आपल्या मठाच्या 1008 कोटी नामजप संकल्पामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी अर्पण करण्यात आली. असेच नामस्मरण तुम्हीही आपल्या प्रत्येक सुखदुःखाच्या क्षणी करावे व श्री स्वामी समर्थ महाराजांचा कृपाआशीर्वाद प्राप्त करून घ्यावा ही स्वामी चरणी प्रार्थना. ओम श्री स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.